मी नितेश गायकर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहे रंधा फॉल घोरपडा देवी या देवीचे दर्शन करण्यासाठी. बघा, इथे पाण्याचा किती प्रवाह वाहू चालू आहे आणि आज पाऊस पण भरपूर असल्याकारणाने आज आपण देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. चला आपण जाऊया आता मंदिरामध्ये. बघा, आज नवरात्र चालू असल्याकारणाने भरपूर गर्दी आहे सध्या तरी. याच ठिकाणी जान पिक्चरची शूटिंग झाली होती. तुम्ही पण फॅमिलीसह फिरण्यासाठी यावे. इथे निसर्गरम्य वातावरण आहे, अतिशय सुंदर आणि बघण्यासारखे ठिकाण आहे.